हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूया पावसाळ्यात मिळणारे भरपूर प्रमाणात मके. तर मक्याचीच आज आपण एकदम स्पेशल रेसिपी बनवणार आहोत आणि ती सुद्धा अगदी बिना तेलाची, दोन थेंब तेलामध्ये झटपट आणि पोटभरीचा आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता किंवा जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता. चला तर मग लगेचच सुरू करूया रेसिपीला. तर हे बघा, इथे मी घेतलेले आहेत मका. मक्याचे दाणे मी इथे काढून घेतलेले आहेत. आता ते मी मिक्सरमध्ये टाकत आहे. त्यामध्ये थोड्या टाकूया हिरव्या मिरच्या. आता आपल्याला हिरव्या मिरच्या आणि मक्याचे दाणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मक्याचे दाणे आणि मी हिरव्या मिरच्या छान बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी आता टाकत आहे किसलेलं गाजर आणि अर्धा वाटी बेसन आणि एक वाटी साधारणतः आपण टाकूया इथे तांदळाचं पीठ. त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकत आहे आणि बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. साहित्यसुद्धा अगदी मोजकं आणि घरी अवेलेबल असणारं आहे. थोडीशी हळद टाकूया यामध्ये. त्या त्यानंतर यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं सर्व मिश्रण. पातळसर मिश्रण तयार करायचं. आपण जसं डोसे किंवा कोणतेही चिले बनवण्याकरता जसं मिश्रण भिजव भिजवतो तेवढं सैलसर आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. अगदी झटपट तयार होतात हे मक्याचे चिले आणि खायलासुद्धा खूपच छान टेस्टी वाटतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि तव्यावर मी आता थोडं तेल टाकून घेत आहे, दोन थेंब, हे बघा. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅनवर करत असाल तर त्या पॅनवर सुद्धा करू शकता किंवा लोखंडी तव्यावर सुद्धा करू शकता. अजिबात चिपकत नाही, छान असे होतात, तयार होतात. तर एक चम्मच मी इथे मिश्रण टाकलेलं आहे, छान पसरवून घेत आहे. छान पातळसर असा आपण हा चिला इथे तयार करूया. तर संपूर्ण रेसिपी प्लीज बघा, वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. अशाच न्यू झटपट होणाऱ्या आणि कमी साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि मक्याच्या सुद्धा अगदी नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे बघत राहा marathi kitchen with manisha. तर दोन्ही साईडने छान आपण आता हा चिला जो आहे भाजून घ्यायचा आहे. बघा, पलटवून घेऊया. अजिबात चिपकलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता, अगदी सहजतेने निघाला. तर दोन्ही साईडने छान असा आपला तयार झालेला आहे गरमागरम मक्याचा चिला. तर बाकीचे सुद्धा आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया. हे बघा, तर पुन्हा मी आता इथे तव्यावर टाकत आहे दोन थेंब तेल आणि मिश्रण. पुन्हा एकदा मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. हे बघा, एक चमच आता इथे मिश्रण टाकलेलं आहे मी आणि छान असं आता पसरवून घेत आहे. हा चिला तुम्ही छोटा ठेवू शकता साईजने किंवा मोठा, तुमच्या आवडीप्रमाणे इथे याचं जे आहे साईज कमी किंवा जास्त करू शकता. तर आपण बाकीचे चिलेसुद्धा अशाच प्रकारे छान असे तयार करून घेऊया. तर हे बघा, आपले चिले जे आहेत मक्याचे गरमागरम तयार झालेले आहेत. चला तर मग सर्व करूया. हे चिले असे नुसतेच खायला छान वाटतात किंवा चटणीसोबत खायचे असल्यास तुम्हाला हव्या त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. टिफिनमध्ये द्या किंवा नाश्त्याला खा किंवा जेवणात खा. अगदी दोन थेंब तेलामध्ये मस्त चटपटीत असे मक्याचे चिले तयार आहेत. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका टेस्टी, हेल्दी आणि नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with Manisha.